shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. घरगुती कारणावरून झालेल्या वादातून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत कोयत्याने वार करण्यात आले. हा प्रकार गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडला. प्रफुल्ल प्रमोद अल्हाट असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राजेंद्र प्रमोद अल्हाट यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्यात घरगुती कारणावरून वाद झाले. राजे अल्हाट यांनी घरात लपवून ठेवलेल्या कोयत्याने प्रफुल्ल यांच्यावर वार केले, त्यात ते जखमी झाले असे फिर्यादीत म्हटले आहे. घर बांधण्यासाठी माहेरून 1 लाख रुपये आणावेत यासाठी विवाहितेचा छळ केल्याची घटना समोर आली आहे. हा प्रकार जानेवारी 2021 ते जून 2025 दरम्यान घडला. सोनाली बाबासाहेब खंडागळे असे छळ झालेल्या विवाहितेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बाबासाहेब सर्जेराव खंडागळे यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पावसामुळे पडलेले खड्डे, खचलेल्या साईड पट्ट्या आणि गायब झालेले दुभाजक यामुळे अहिल्यानगर ते देवगड रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. हा रस्ता राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाकडे हस्तांतर करण्याचा निर्णय झाला आहे. मात्र वर्ष उलटूनही महामंडळाने या रस्त्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. त्यामुळे महामंडळही येईना आणि खड्डे काही बुजेना अशी अवस्था झाली आहे. परंतु ती पावसाने वाहून गेला. खड्डे पाहून खडी रस्त्यावर पसरल्याने दुचाकी वाहने घसरून अपघात होतात. दुभाजकांना रंगरंगोटी नाहीत, रात्रीच्या अंधारात ते दिसत नाही. परिणामी माल वाहतूक वाहने दुभाजकांवर आदळून अपघात होतात. काही दिवसांपूर्वी चारचाकी दुभाजकावर आदळून अपघात झाला, त्यात 4 जण जखमी झाले होते. भिस्तबाग चौक परिसरात राहणाऱ्या विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून पती महेश दत्तात्रय बेरड, सासू हिराबाई दत्तात्रय बेरड, दीर निलेश दत्तात्रय बेरड व ननंद रुपाली विक्रम भुतकर यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भूषणनगर केडगाव परिसरात राहणाऱ्या विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून पती राहुल गौतम साळवे, सासू सुनीता गौतम साळवे, सासरे गौतम रानूजी साळवे, मोठा दीर तुषार गौतम साळवे, लहान दीर स्वप्नील गौतम साळवे यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राचे सहाय्यक अभियंता मोईन शेख आणि वरिष्ठ तंत्रज्ञ देवीदास अवलेलू आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर आज सेवानिवृत्त झाले. मोईन शेख यांनी 37 वर्षाच्या सेवा कार्यकाळात राजकोट, अहिल्यानगर, शिर्डी, सटाणा, संगमनेर या ठिकाणी दूरदर्शन आणि आकाशवाणी केंद्रात आपली सेवा बजावली. शिर्डी येथील दूरदर्शन प्रक्षेपण केंद्राच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा आहे. देवीदास अवलेलू यांनी आपल्या 36 वर्षाच्या कार्यकाळात आकाशवाणी अहिल्यानगर केंद्रात उत्कृष्ट सेवा बजावली. आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्या स्थापनेपासूनचे ते साक्षीदार आहेत. आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्या वतीने आज दोघांचा सेवापूर्ती गौरव करण्यात आला.
शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.